सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक व कर्मचारी संघटना पेण तालुका यांच्याद्वारे पेण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी भाऊसाहेब पोळ हे 31 मे रोजी सेवानिवृत्त होत असल्याने त्यांचा 30 मे रोजी सेवापूर्ती समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी कांबळे मॅडम, विस्तार अधिकारी प्रसाद म्हात्रे, जिल्हा सेवानिवृत्त संघटनेचे सल्लागार PS Mhatre, जिल्हा अध्यक्ष अमरचंद पाटील, पेण तालुका अध्यक्ष रविकांत ठाकूर, माजी सरपंच राह पाटील, सुहास पाटील, स रा म्हात्रे, रामवाडी ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष पजा म्हात्रे, विभा ठाकूर, प्रदीप म्हात्रे, उज्ज्वला निकम, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख गणेश थवई, मंगेश म्हात्रे तसेच संघटनेचे सर्व पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. यावेळी सेवानिवृत्त संघटनेच्या वतीने शाल, श्रीफळ, भेटवस्तू देऊन भाऊसाहेब पोळ यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम उत्साहात पार पडला. उपस्थितांनी गटविकास अधिकारी पोळ यांच्यावर गौरवात्मक भाषणे करून पेण तालुक्यात चांगली सेवा केल्याबद्दल विशेष कौतुक केले. समारंभ यशस्वी करण्यासाठी सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष रविकांत ठाकूर तसेच संघटनेचे सर्व पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.